यशच्या मनातल्या भावना येणार ओठांवर. Kaveri समोर यश करणार आपलं प्रेम व्यक्त. kon hotis tu kay zalis tu या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते आणि या सगळ्यातच आता यशचं Kaveriवर मन जडलंय, त्याचं तिच्यावर प्रेम झालंय आणि आता फायनली ह्या मनातल्या भावना ओठांवर येणार आहेत. येणाऱ्या मालिकेच्या एपिसोडचा प्रोमो समोर आलेला आहे जो खूपच धमाकेदार आणि इंटरेस्टिंग आहे. बघायला मिळतंय की Kaveri नशेच्या धुंदीत आहे. त्याचे डोळे बंद करते आणि त्याला म्हणते की जर तुझं तिच्यावर प्रेम असेल तर त्या मुलीचा चेहरा तुझ्या डोळ्यासमोर येईल म्हणून. आणि यशच्या डोळ्यासमोर Kaveriचा चेहरा येतो. त्यावर ती म्हणते की तू प्रेमात पडलायस यश धर्माधिकारी, तू त्या मुलीसाठी काहीही करायला तयार होऊ शकतोस. आणि यशच्या डोळ्यासमोर फक्त Kaveriचा चेहरा असतो. त्यावर यश सुद्धा म्हणतो की हो, मी प्रेमात पडलोय आणि मी तुझ्या प्रेमात पडलोय Kaveri. आणि त्यानंतर Kaveri सुद्धा यशला मिठी मारताना दिसते. हे सगळं नशेच्या धुंदीत होताना दिसतंय, पण यशने मात्र आपल्या मनातल्या भावना ओठांवर आणल्या आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की यश Kaveri समोर आपलं प्रेम कधी व्यक्त करणार आणि त्यावर Kaveriची काय प्रतिक्रिया, काय रिॲक्शन असणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक, ही जोडी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.